जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, police bharti 2024 या एक्झामची जे विद्यार्थी मित्र तयारी करत आहेत त्या सर्वांचं आपल्या tikkar marathi police bharti या युट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, भरतीची तयारी करतायत, याच वर्षी वर्दी पाहिजे, मग नक्की तुमचा अभ्यास पुरेसा आहे? खरंच तुमच्या या अभ्यासातून तुम्ही मेरिट लिस्ट मध्ये येऊ शकता का? एवढा तुमचा अभ्यास झालाय? जर उत्तर नाही येत असेल तर आजची ही जी काही ऑफर आहे तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, त्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि या शुभेच्छांच्या माध्यमातूनच तुमच्यासाठी शुभेच्छा म्हणून खऱ्या अर्थाने आपण एक ऑफर घेऊन आलेलो आहोत, कारण तुमची तयारी आता tikkar मराठीची जबाबदारी झालेली आहे. तर मित्रांनो, आपली जी काही टार्गेट बॅच आहे, सगळे विषय लाईव्ह स्वरूपात शिकवण्यात येतात, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आणि खूप सारं. तर ही जी काही आपली टार्गेट बॅच आहे, ऑलरेडी लेक्चर चालू झालेले आहेत, पण बरेच विद्यार्थी मित्र असे आहेत की फायनान्शियल काहींना प्रॉब्लेम असतो, काही अडचणी आहेत, त्याच्यामुळे तुम्ही ऍडमिशन नाही घेऊ शकलात, तर त्यांच्यासाठी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त स्पेशल ऑफर घेऊन आलेलो आहोत. तर काय आहे ऑफर तुम्ही पाहू शकता. सगळ्यात पहिले आपण पाहूया की ही जी काही टार्गेट बॅच आहे, टार्गेट बॅच जर तुम्ही ऑफरमध्ये विकत घेतली तर तुम्हाला काय काय भेटणार आहे. सगळ्यात पहिलं महत्वाचं म्हणजे आपले पोलीस भरतीचे जे काही 4 विषय आहेत, चारही विषयांचं लाईव्ह लेक्चर तुम्हाला रोजच्या रोज भेटणार आहे पाहायला. त्याच्यानंतर हे सगळे लाईव्ह लेक्चर तुम्ही एक वर्षभर रेकॉर्डेड स्वरूपात कितीही वेळा पाहू शकता. त्याच्यानंतर 3 वर्षाचे जे काही PYQ आहेत त्या PYQ चा अभ्यास तुमचा या बॅच मध्ये तुमच्याकडून करवून घेतला जाणार आहे. दररोज टॉपिक नुसार MCQ तुम्हाला सोडवायला भेटतील, म्हणजे कुठला टॉपिक तुम्हाला समजला नाही समजला हे तुमचं तुम्हाला सगळ्यात पहिले समजेल. त्याच्यानंतर टॉपिक नुसार जसे जसे टॉपिक आपले कंप्लीट होतील बॅच मध्ये तशा तशा PDF तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. सगळ्या विषयांचे ई बुक पुस्तकं जी आहे ई बुक स्वरूपात, मग चालू घडामोडी असेल किंवा आपले विषय जे असतील ते सगळे तुम्हाला ई बुकच्या स्वरूपात भेटणार आहेत. त्याच्यानंतर 100+ सराव प्रश्नपत्रिका संच तुम्हाला फ्री दिले जाणार आहेत, तेही स्पष्टीकरणासहित. म्हणजे बॅच पण कन्सेप्ट पण शिकवतोय, स्पष्टीकरण पण प्रश्नोत्तरांचं देतोय आणि सराव पण होतोय चांगल्या पद्धतीने. त्याच्यानंतर डाऊट क्लिअरिंग सेशन, जर काही तुम्हाला समजलं नाही तर तुम्ही आठवड्यातून एकदा आपलं डाऊट सेशन असतं त्याच्यामध्ये विचारू शकता जे काही अडलं असेल अभ्यासाच्या बाबतीत. आणि कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट तुम्हाला फ्री दिल्या जाणार आहे आणि हे सगळं तुम्हाला भेटणार आहे ऑफरमध्ये. ठीक आहे. अजून तुम्हाला काय भेटणार आहे तर आपली tikkar मराठीची जी पुस्तकं आहेत, ठीक आहे, ई बुक विषयानुसार 10 ई बुक तुम्हाला फ्री भेटणार आहेत, सब्जेक्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह प्लस चालू घडामोडी मासिक, त्रैमासिक व सामासिक हे सुद्धा जर विकायला गेलो आपण बाहेर देतो आपण महिन्याचं जे आहे ते 20 रुपयाला देतोय, त्रैमासिक 49 आणि सामासिक 99 असं देतोय. पण तुम्हाला फ्री दिलं जाणार आहे, कारण तुम्ही टार्गेट बॅच मध्ये ऍडमिशन घेणार आहात म्हणून. तर फायनली येऊयात आपण आपल्या ऑफरकडे. ऑफर आहे 2500ची बॅच तुम्हाला 999 ला भेटणार आहे. ठीक आहे, ऑफर फक्त 20 एप्रिल पर्यंतच मर्यादित आहे. 14 एप्रिल ते 20 एप्रिल 2500ची बॅच 999 ला भेटते. फीचर्सही खूप सारे आहेत. तर तुम्हाला आता ठरवायचंय की अजून किती दिवस तुम्हाला इकडे तिकडे भटकायचंय किंवा किती दिवस वाट पाहायची बेस्ट भेटण्यासाठी, कारण याच्यापेक्षा बेस्ट तुम्हाला कुठंच नाही भेटू शकत. त्याच्यामुळे प्रत्येकाने थोडासा विचार करायचा आहे. tikkar marathi ऍप नसेल तर डाउनलोड करायची, कारण त्या ऍपमध्येच तुम्हाला ही बॅच भेटणार आहे. काही प्रॉब्लेम येत असेल, 2 ऑफिस नंबर आहेत, अधिक माहितीसाठी या दोन कुठल्याही ऑफिस नंबरवर कॉल करा आणि माहिती विचारा आणि एकदा टार्गेट बॅच मध्ये ऍडमिशन घेऊन पाहाच, कारण तुमचा स्वप्नाचा विषय आहे इथे. Wish you all the best. Jai Hind.